वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचो अधिपती म्हणजे आपलो गणपती. देश विदेशासह महाराष्ट्रात गणपती बाप्पाची अनेक जागृत मंदिरं असत. प्रत्येक मंदिर आपापला वेगळापण घेऊन असा. आपल्या कोकणातही गणपतीची अनेक मंदिरं असत, पण त्यात महत्वाची अशी एकवीस जागृत आणि प्रसिद्ध मंदिरं असत. त्यात गणपतीपुळाचो गणपती, रेडीचो गणपती अशी अनेक गणपती बाप्पाची मंदिरा आपल्या कोकणात बघूक मिळतात. प्रत्येक गणेश मंदिराच्या स्थापनेमागे एक कहाणी जरूर दडलेली असता. आज आपण अशाच एका गणपती मंदिराची कथा जाणून घेऊया. त्या मंदिरातील गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना ही लक्ष्मी पूजना दिवशी तर गणेश मूर्तीचा विसर्जन या होळीच्या आधी केला जाता. चला तर मग जाणून घेऊया तळ कोकणातल्या वेंगुर्ल्यातील नवसाला पावणाऱ्या जागृत गणपती मंदिराची कथा. नमस्कार, मी taitas_fernandes आणि तुम्ही बघता असात Kokani Gossip. Ganpati Ganpati म्हणजे मराठी माणसांचा आराध्य दैवत. त्यामुळेच महाराष्ट्रात गणपतीची अनेक जागृत मंदिरा आपणाक बघूक मिळतात. तळ कोकणातल्या मुंबई गोवा कोस्टल रूट राष्ट्रीय महामार्ग सतरावर वेंगुर्ला उभादांडा या गावात साधारण दोनशे ते अडीचशे वर्षे जुना या गणेश मंदिर असा. कोकणातल्या जुन्या गणपती मंदिरांपैकी एक गणपती मंदिर म्हणान या मंदिर प्रसिद्ध असा. हेरवी तुम्ही खयच्या गणपती मंदिरात गेलात तर तेथील श्री गणपतीची मूर्ती ही कायमस्वरूपी विराजमान असता. तर काही मंदिरांमध्ये ganeshchaturthi तर काही मंदिरांमध्ये गणेश जयंती दिवशी गणेशाची प्राणप्रतिष्ठापना केली जाता. मात्र वेंगुर्ला उभादांडा येथील गणेश मंदिर या सगळ्यात अपवाद असा. या गणपती मंदिरातल्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आश्विन दर्श अमावास्या म्हणजे लक्ष्मी पूजना दिवशी केली जाता. महत्वाचा म्हणजे या गणेश मूर्तीचा पाच किंवा अकरा दिवसांनी विसर्जन न करता फाल्गुन महिन्यातल्या हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी गणेश मूर्तीचा विसर्जन केला जाता. विसर्जनाच्या आधी एक दिवस संपूर्ण गावासाठी गाव जवान म्हणजे म्हामणा घातला जाता. या म्हामण्यात वेंगुर्ला आणि परिसरातले शेकडो लोक आवर्जून हजेरी लावतात आणि बाप्पाचो आशीर्वाद घेतात. गणपती विसर्जनाक गणेश भक्तांची आणि भाविकांची अलोट गर्दी असता. महाआरती झाल्यानंतर गणपतीची मूर्ती खांद्यार घेऊन ही मिरवणूक वाघेश्वर मंदिर मार्गे सागरेश्वर किनारी निघता. मार्गात ठिकठिकाणी थांबान भजन केला जाता. वाघेश्वर मंदिर येथे भाविकांकडून नवसांची परतफेड केली जाता.
गणेश मूर्ती विसर्जनानंतर मंदिरात गणपतीच्या रिक्त आसनावर गणपतीचो फोटो ठेवून त्याची पूजा केली जाता. आपल्या बाप्पाचा विसर्जन झाला तरी मंदिरात तेचो सहवास कायम असा याच भावनेन गणेश भक्त दर मंगळवार, संकष्टी चतुर्थी, विनायकी आणि ganeshchaturthi आदी दिवशी मंदिरात येऊन तेवढ्या श्रद्धेन त्या फोटो समोर नतमस्तक होतात. या विशेष या मंदिरातील गणेश मूर्ती ही किमान साडेपाच ते सहा महिन्यांसाठी विराजमान असतात. या कालावधीत रोज भजना तसेच जागर, फुगडे, गोपनृत्य, कीर्तन, श्री सत्यनारायणाची महापूजा असे कार्यक्रम पार पडतात. विसर्जनानंतर मंदिरात गणपती बाप्पाचो फोटो आसनार ठेवून त्या फोटोची पूजा लक्ष्मी पूजनापर्यंत केली जाता आणि मग पुन्हा दरवर्षीप्रमाणे लक्ष्मी पूजना दिवशी गावातल्या चित्रशाळेतून गणपतीची मातीची मूर्ती मंदिरात आणून कोकणातल्या घरांघरांमध्ये गणेशोत्सवात ज्याप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आरास केली जाता त्याचप्रमाणे आरास करून पुन्हा पार्थिव गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाता. ही परंपरा गेली शेकडो वर्षापासून सुरू असा. आता तुमका असो प्रश्न पडलो असतलो की गणपतीची प्राणप्रतिष्ठापना ही दिवाळीत तर विसर्जन या शिगम्याच्या आधी का केला जाता बरा? तर त्या मंदिर परिसरातील जाणकारांच्या सांगण्यावरून असा समजता की गणपती या गजांत लक्ष्मीचा रूप असा, म्हणान या मंदिरात लक्ष्मी पूजना दिवशी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाता. हिंदू धर्मामध्ये गजवदन असणारो श्री गणेश ही देवता अत्यंत पूजनीय आणि प्रथम वंदनीय असा. प्रत्यक्ष गणेशाने हत्तीचं वदन आनंद स्वीकारल्याने आपोआपच हत्ती या प्राण्याक इतर प्राण्यांहून अधिक वंदनीय मानला गेला असा. शिवाय तोच कमळात उभ्या असणाऱ्या लक्ष्मी आपल्या सोंडेन माळ घालतानाच्या तस्बिरी म्हणजे चित्रा तुम्ही बघितल्या असतल्यात. म्हणूनच गणपती ही देवता गजांत लक्ष्मीचा प्रतीक असा असा उल्लेख हिंदू शास्त्रात असा. त्याशिवाय इंद्राचो ऐरावत होण्याचो मानही हत्तीक मिळालेलो असा. तर कोकणात शिगमो हो सण मोठ्या उत्साहात साजरो केलो जाता. शिगम्याचो काळ म्हणजे बोबेचो काळ. या काळात लोक एकमेकाक गाळी घालतत या तुमका माहिती असतला. बोब मारत फिरतत, एकंदरीत एकामेकाक नको नको ता बोलतत आणि याच अशुभ बोललेला गणपती बाप्पाच्या कानार पडता कामा नये म्हणान होळयेच्या आधी गणपतीच्या मूर्तीचा विसर्जन सागरेश्वर किनाऱ्यावर केला जाता. याचा मूळ कारण म्हणजे गणपती ही देवता अत्यंत शुद्ध देवता मानली जाता आणि गणपती बाप्पा शुद्धता फार आवश्यक असता. महत्वाचा म्हणजे या मंदिर परिसरात कोणीही ग्रामस्थ भांडण तंटो शिवीगाळ करत नाही. देवाचा प्रत्येक काम भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात केला जाता. या या मंदिराचा विशेष असा.
या गणपती गुराख्याचो गणपती म्हणून ओळखलो जाता. या गणपती मंदिराच्या स्थापनेमागे एक कहाणी दडलेली असा की शेकडो वर्षापूर्वी उभादांडा म्हणजे ज्या ठिकाणी आता गणेश मंदिर असा त्या परिसरातील तांडेल ग्रामस्थ यांच्या घरात एक गुराखी, गुरा म्हणजे आमच्या मालवणी भाषेत ढोरा राखाचा काम करी होतो. दरवर्षी तो गुराखी मातीपासून गणपतीची मूर्ती तयार करी आणि एका झोपडीवजा कौलारू घरात त्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करी आणि काही दिवसांनी घराच्या मागे असलेल्या हौदात त्या गणेश मूर्तीचा विसर्जन करी. असो तेचो दरवर्षी नित्यक्रम होतो अशी दंतकथा असा. म्हणान या गणपती मंदिराचे तांडेल हे प्रमुख मानकरी असत. पूर्वी या गणपती मंदिर कौलारू घराप्रमाणे होता, पण गेल्या काही वर्षापूर्वी या मंदिराचो जीर्णोद्धार करून या मंदिर अतिशय सुंदर अशा जांभ्या दगडात बांधला गेला असा. या मंदिराचा मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या गाभाऱ्याक आणि मंदिराक एकही दरवाजो नाही असा. मंदिर आणि गाभाऱ्याक दरवाजो नसलेला या आमच्या कोकणातला एकमेव मंदिर असा. या गणपती मंदिर चोवीस तास आपल्या भक्तांसाठी खुला असता. या या मंदिराचा विशेष असा. हो बाप्पा नवसाक पावता अशी त्याची ख्याती असा. म्हणानच मुंबई, पुणा, गोव्याहून विविध जाती धर्माचे भाविक नवस बोलण्यासाठी आणि फेडण्यासाठी मंदिरात येत असतात. शिवाय दर मंगळवार आणि संकष्टी दिवशी अनेक भाविक भक्त मंदिरात येत असतात. विशेष करून संतती प्राप्तीसाठी अनेक जोडपी या गणेशासमोर नतमस्तक होऊन आपलो नवस बोलतात आणि पूर्ण झाल्यावर नवस फेडतात सुद्धा. माघ शुद्ध संकष्टी दिवशी गणपती बाप्पाचो जत्रोत्सव साजरो केलो जाता.
हा गणपती उभादांडा हे गणपती शंभर दीडशे वर्षाची प्रथा आहे. दिवाळी महा हे लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी संध्याकाळी पूजन होतं आणि होळीच्या आधी विसर्जन झालंच पाहिजे. शंभर दिवस प्रथा आहे, पहिल्यापासून प्रथा आहे. हां, इकडे नेहमी साडेचार म्हणजे प- लक्ष्मीपूजनपासून ते होळीपर्यंत विस विसर्जनपर्यंत नेहमी संध्याकाळचं भजन असतं. नंतर फोटो असतो, म्हणजे फक्त मूर्ती पाण्यात जाते, समजलं. आणि ते रोज भजन असतं. आणि नंतर पण एकादशी, संकष्टी सोमवारला भजन असतं नंतर, हां, म्हणजे होळीच्या नंतर तो लक्ष्मीपूजनचा फोटो असणार. लक्ष्मीपूजनला संध्याकाळची पूजन होतं. हां, आणि.
अशा प्रसिद्ध आणि नवसाला पावणाऱ्या उभादांडा वेंगुर्ला येथील गणपती मंदिराक एकदा नक्की भेट द्या.
यासोबतच मी इथेच थांबतोय. कोकणातील अशाच नवनवीन गोष्टी आणि गॉसिप बघण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip.